गोभणी येथील जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. रिसोड तालुका प्रतिनिधी, ग्रामीण प्रतिनिधी गणेश सोळंके. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. ग्राम गोभणी येथील जिल्हा परिषद शाळेत सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोज सोमवारला प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये वर्ग एक ते चार या सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यातून सर्व विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानासोबत स्टेज डेअरिंग व त्यातून त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा व आपल्या नृत्य अभियानाची आवड निर्माण व्हावी, तसेच सु सादर केलेल्या शौर्य व बलिदान गीतातून मुलांना देशभक्ती व प्रेम निर्माण व्हावे यासाठी आयोजन करण्यात आले होते. त्याच निमित्ताने गावातील भारतीय सैन्य दलात निवड झालेल्या नवयुवकांचे व आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षकांचे शाळेच्या वतीने शुभेच्छा स्पर स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील ज्येष्ठ, वरिष्ठ, महिला, युवक, युवती अशा सर्व मंडळींनी मोलाचा प्रतिसाद दिला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील सर्व शिक्षक वृंद तसेच डान्स मास्टर योगेश धाडवे, शालेय व्यवस्थापन समिती व समस्त गावकरी मंडळी यांच्या सहकार्याने केले. Maharashtra news twenty four live, Risod तालुका ग्रामीण प्रतिनिधी गणेश सोळंके तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.